घरात हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. मुलीच्या आई वडिलांची कार्यक्रम व्यवस्थित पार पाडावा यासाठी लगबग सुरू आहे. मुलीचे नातेवाईक, मित्रमंडळी, कार्यक्रमाला आलेला प्रत्येक जण आनंदात आहे. हे दृश्य होतं चोपडा शहरातल्या आंबेडकर नगर परिसरातलं. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण हे आनंदी वातावरण फार काळ टिकलं नाही. या आनंदी वातावरणाला छेद बसला तो अचानक आलेल्या गोळ्यांच्या आवाजाने. हळदीच्या कार्यक्रमात एक नाही तर तीन गोळ्या फायर करण्यात आल्या. आजूबाजूला आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असताना अचानक तीन गोळ्या कुणी झाडल्या, का झाडल्या असा प्रश्न तिथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाला पडला. जेव्हा या गोळीबाराचं कारण समोर आलं तेव्हा अनेकांना धक्का बसला. वडिलांनीच आपल्या पोटच्या मुलीवर आणि जावयावर हळदीच्या कार्यक्रमात गोळ्या झाडल्या होत्या. प्रश्न होता कशामुळे? जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा शहरात शनिवारी रात्री नेमकं काय घडलं? पोलिसांनी या प्रकरणात काय माहिती दिली आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातल्या रोहिणी गावात trupti Mangale राहत होती. तृप्तीचे वडील किरण मंगळे हे सी आर पी एफ म्हणजेच केंद्रीय राखीव पोलीस दलात नोकरीला होते. काही महिन्यांपूर्वी किरण मंगळे हे पी एस I म्हणून रिटायर झाले होते. साधारण मागच्या एक ते दोन वर्षांपासून मंगळे कुटुंबात तृप्ती यांच्या लग्नाची बोलणी सुरू होती. तृप्तीसाठी मुलाचा शोध घेतला जात होता, पण ही गोष्ट तृप्तीला मान्य नव्हती. याचं कारण होतं तृप्तीचे अविनाश वाघ या तरुणासोबत प्रेमसंबंध. आता अविनाश हा सुद्धा धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यानुसार तृप्ती आणि अविनाश हे दोघेही नातलग होते. तृप्तीच्या घरी लग्नाची बोलणी सुरू असतानाच तिनं अविनाश सोबतचं नातं तिच्या घरच्यांना सांगितलं. तृप्तीला अविनाश सोबत लग्न करायचं होतं, पण तिच्या घरच्यांना प्रेम विवाह करणं मान्य नव्हतं. तृप्तीचे वडील किरण यांचा तृप्ती आणि अविनाश यांच्या नात्याला विरोध होता. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तृप्ती ही पुण्याच्या एका खासगी विद्यापीठामध्ये एम बी बी एसचं शिक्षण घेत होती, पण अविनाश मात्र उच्च शिक्षित नव्हता. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाशचं दहावी ते बारावी पर्यंतच शिक्षण झालं होतं. आपली मुलगी एम बी बी एसचं शिक्षण घेते, पण मुलाचं शिक्षण फक्त बारावी पर्यंत, ही गोष्ट किरण यांना पटत नव्हती. पण तृप्तीने लग्न करेल तर अविनाश सोबतच असा हट्ट घरी लावून धरला होता. त्यामुळे तिच्या हट्टापुढे वडिलांचं काहीच चाललं नाही. मग शेवटी वर्षभरापूर्वी वडिलांचा विरोध असतानाही तृप्ती आणि अविनाश यांचं लग्न झालं. लग्नानंतर तृप्ती आणि अविनाश हे पुण्यात राहत होते. पुण्याच्या कोथरूड परिसरात अविनाशची फॅमिली राहत होती. अविनाश पुण्यातल्या एका खासगी कंपनीत नोकरी करायचा, तर अविनाशची आई प्रियंका या पुण्यातच आया म्हणून काम करत होत्या. लग्नानंतर तृप्ती आणि अविनाश यांचा सुखाने संसार सुरू होता. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. काही दिवसांपूर्वी अविनाशच्या बहिणीचं लग्न ठरलं. बहिणीचं लग्न ठरलं म्हणून अविनाश खुश होता. लग्नाच्या निमित्ताने अविनाश आणि तृप्ती दोघेही जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा शहरात आले होते. चोपडातल्या आंबेडकर नगर परिसरात शनिवारी रात्री अविनाशच्या बहिणीचा हळदीचा कार्यक्रम होता. वाघ कुटुंबातले नातेवाईक, मित्र सगळेजण हळदीसाठी चोपड्यात आले होते.
हळदीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला होता. सगळेजण आनंदात होते. रविवारी लग्न आहे म्हणून घरातल्या सगळ्याच लोकांची कामाची लगबग सुरू होती. अशातच अचानक तृप्तीचे वडील किरण हे हळदीच्या ठिकाणी आले. कार्यक्रम आटोपल्यानंतर जेव्हा तृप्ती आणि अविनाश दोघांची भेट किरण यांच्याशी झाली तेव्हा किरण यांनी मुलगी आणि जावयासमोर येताच आपली रिव्हॉल्वर काढली आणि त्यातून तृप्तीवर तीन राऊंड फायर केले. यात अविनाशने तृप्तीला वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यात अविनाशच्या पाठीवर आणि हाताला गोळी लागली. हळदीच्या कार्यक्रमात तीन गोळ्यांचा आवाज झाल्याने तिथं असलेले सगळे लोक घाबरले. नक्की काय घडलंय हे कोणालाच कळत नव्हतं. पुढच्या काही मिनिटात वातावरण निवळल्यानंतर नातेवाईकांनी किरण यांच्या हातात बंदूक बघितली. किरण यांनीच हा गोळीबार केल्याचं लक्षात येताच नातेवाईकांनी किरण मंगळे यांना मारहाण केली, ज्यात किरण हे गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. ही घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ही सगळी घटना रात्री दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान घडली. त्यानंतर रात्री अकरा वाजता जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या घटनेची सगळी माहिती जाणून घेतली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तृप्ती आणि अविनाश हे दोघे लग्नाच्या कार्यक्रमासाठी चोपड्याला आल्याची माहिती तृप्तीचे वडील किरण मंगळे यांना मिळाली. त्यानंतर ते शिरपूरहून चोपड्याला पोहोचले. किरण यांच्या मनात मुलीने प्रेमविवाह केल्याचा राग होता. त्यातून त्यांनी शनिवारी रात्री हळदीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येत मुलगी तृप्ती आणि जावई अविनाश यांच्यावर गोळ्या झाडल्या, ज्या तृप्तीचा जागीच मृत्यू झाला तर अविनाश गंभीर जखमी झालाय. किरण यांनी केलेल्या गोळीबारात तिथं उपस्थित आणखी एक महिलाही जखमी झाली आहे. सध्या अविनाशवर जळगावमधल्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. किरण मंगळेने गोळीबार केल्यानंतर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरही सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. ही सगळी घटना घडल्यानंतर अविनाशची आई प्रियंका वाघ यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी किरण मंगळे आणि त्याचा मुलगा निखिल मंगळे या दोघांवर गुन्हा दाखल केला. या घटनेनंतर पोलिसांनी किरण मंगळे यांच्याकडे असलेली बंदूकही जप्त केली आहे. या बंदुकीचा परवाना किरण यांच्याकडे असल्याची माहिती समोर आली आहे. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार तृप्ती आणि अविनाश या दोघांचं लग्न आंतरजातीय नव्हतं. तृप्ती चार महिन्यांची गर्भवती होती. तिच्या पोटात जीव होता याची माहिती तिच्या वडिलांनाही होती. मग लग्नाच्या जवळपास वर्षभरानंतर तृप्तीच्या वडिलांनी मुलीला का मारलं? त्यांच्या मनात नक्की कोणत्या गोष्टीचा राग होता असे प्रश्न आता विचारले जात आहेत. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. किरण यांनी मुलीवर आपल्या मर्जीच्या विरुद्ध जाऊन लग्न केलं म्हणूनच गोळ्या झाडल्या की गोळ्या झाडण्याचं वेगळं काय कारण होतं? तपासात काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण हळदीच्या कार्यक्रमात वडिलांनीच मुलगी आणि जावयावर गोळीबार केल्याने चोपडा शहरात भीतीचं वातावरण आहे. ऑनर किलिंगच्या घटनेमुळे चोपडा महाराष्ट्रात चर्चेत आलंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.